नमस्कार, आपल्या सर्वांचं मी पहिल्यांदा स्वागत करतो. गांधीजींचा ची हत्या ज्यावेळेला झाली त्याची एक आठवण मधु लिमयेंनी आपल्या आठवणीमध्ये लिहिलेली आहे. त्यावेळेला मधु लिमये हे फ्रान्समध्ये होते आणि फ्रान्समध्ये ज्या वेळेला त्यांना ही बातमी कळली त्याला साहजिकच त्यांना खूप दुःख झालं आणि अशा दुःखी मनस्थितीमध्ये असताना तिथे रस्त्यावर जाणाऱ्या एका म्हातारीने त्यांना बघितलं. ती म्हातारी जवळ आली, तिला इंग्रजी ही धड येत नव्हतं. ती मोडक्या तोडक्या इंग्रजीमध्ये त्यांनी त्या म्हातारीने विचारलं की इंडियन? तर मधु लिमये म्हणाली, येस, I am Indian. तिने त्यांना जवळ घेतलं, तिच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि ती म्हणाली, गांधी गुड, गांधी गुड. आपल्याला आवडो वगैरे न आवडो, परंतु आजही भारताची ओळख ही गांधींचा देश अशीच आहे आणि जगभर सगळे लोक आपल्याकडे बघतात ते गांधींचा देश म्हणून बघतात. आता ह्या गांधीचा संबंध आपल्या चळवळीशी आहे, नाथ पै सेवांगणशी आहे. ज्या विचारांची परंपरा आम्ही मानतो ती विचारांची परंपरा संतांपासून सुरू होते आणि त्यानंतर गांधीजी, साने गुरुजी, आणखी नाथ पै, दंडवते त्याच्यामध्ये असतात. गांधी विचारांचा जागराचा कार्यक्रम आम्ही जो सुरू केला, ह्या ज्या सगळ्या संस्था आहेत त्या संस्था मुख्यत्वे विचारांच्या जागराच्या संस्था असल्या पाहिजे असं वाटत असल्यामुळे आपण हे सुरू केलं. हे सुरू केलं 23-24 साली. त्याला एक विशेष कारण आहे. मधु दंडवते एक अत्यंत महत्त्वाचं आपल्या नेतृत्वातलं नाव. दंडवतेंचा मृत्यू 2005 साली झाला. नोव्हेंबरमध्ये त्यांचा मृत्यू झाला आणि ऑक्टोबरमध्ये त्यांचा आत्मचरित्र वजा त्यांच्या आठवणींचं पुस्तक प्रसिद्ध झालं, डायलॉग्स विथ लाईफ. आणि त्यावेळेचे पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या हस्ते त्याचं प्रकाशन झालं. ही ऑक्टोबरमधली घटना आहे, ते शेवटचं त्यांचं पुस्तक. आणि महिनाभरानंतर दंडवते गेले. नंतर त्याचा मराठी अनुवाद ही प्रसिद्ध झाला. ह्या त्यांच्या आत्मचरित्र वजा जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये ते शेवटी जे म्हणतात त्या पुस्तकाचा शेवटचा हा पॅराग्राफ आहे. तो पॅराग्राफ खूप आम्हाला महत्त्वाचा वाटतो म्हणून मी तुम्हाला तो फक्त त्याच्यातल्या काही ओळी सांगतो. दंडवते असं म्हणतात की या देशात आम्ही राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची हत्या झालेली पाहिली आणि आता त्यांच्या स्मृतीची विटंबना चाललेली आपण पाहत आहोत. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे.
माझ्या भोवतालच्या वातावरणात माझ्या जीवनभरातच झालेले बदल मी पाहतो आणि महात्मा गांधींपासून प्रेरणा घेऊन जगलेला एक म्हणून त्याबद्दल मी विचार करू लागतो, तेव्हा मला जाणवते की सध्याची राजकीय परिस्थिती ही आमच्या राष्ट्राच्या जीवनातील सर्वात मोठी शोकांतिका आहे आणि महात्माजी ज्या सर्व गोष्टींसाठी आयुष्यभर लढले त्याच्याशी हा उघड उघड द्रोह आहे. महात्माजींचा विचार जिवंत राहायला पाहिजे, यासाठी आपल्याला काय करता येऊ शकतं असा आम्ही जेव्हा विचार केला त्यावेळेला महात्माजींच्या बद्दल आपण किती विचार केला तरी पूर्ण होणार नाही, म्हणून त्यासाठी गांधी जागराची कल्पना पुढे आली आणि मधु दंडवते यांच्या जन्मशताब्दी वर्षामध्ये 23-24 साली पहिला गांधीजागर झाला, ज्याला चंद्रकांत वानखडे, निरंजन टकले वगैरे सगळी मंडळी होती. मागच्या वर्षीच्या गांधी जागराला किशोर बेडके वगैरे सगळी मंडळी होती. आपल्यापैकी बहुतेक लोक त्यालाही आलेली होती, म्हणून त्यांचा सगळ्यांचा परिचय देण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. आणि हा आपण तिसरा गांधी जागराचा कार्यक्रम या ठिकाणी करत आहोत. आधीचे झालेले कार्यक्रम आपण बघतो. सगळ्या कार्यक्रमामध्ये साधारणतः वक्ता एक पाऊण एक तास, पाऊण तास ते एक तास मांडणी करतो आणि नंतर 25 एक मिनिटं प्रश्नोत्तर असं आपण ते करतो. याखेरीज इथं यावेळेला आणखीन थोड्याशा ॲडिशन्स आपण केल्या. इकडे गांधी जीवन दर्शने, त्यांच्या जीवनातील फोटो आणि त्यांचं प्रदर्शन आमचे मित्र हरिहर वाटवे यांच्या मदतीने आपण करतो, ते बाजूला आहे. त्याचबरोबर काही मुलं इथे चरखाचं प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवत आहेत, ते तुम्हाला बघता येऊ शकेल. एक छोटासा गांधी वृक्ष केला. ही काय कल्पना आहे, तर गांधी ज्या गुणाचा समुच्चय होते, म्हणजे गांधी म्हणजे काय, तर गांधी म्हणजे सत्य, गांधी म्हणजे अहिंसा, गांधी म्हणजे प्रेम, असे जे त्यांचे गुण होते त्यांची पानं त्याला लावलेली आहेत. तर आपण एक करू शकतो की ते बघून तुम्हाला त्याच्यापेक्षाही गांधीचे अनेक गुण तुम्हाला आठवतील. तर त्यांची जर तुम्ही नोंद केली तर गांधी हा किती गुणांचा मोठा समुच्चय होता हे आपल्या लक्षात येऊ शकेल. तर ती नोंद तुम्ही करावी. बहुतेक लोकांना आपल्या व्हॉट्सअप नंबर माहीत आहे संस्थेचा, किंवा गांधी जागरचा जो ग्रुप आहे त्याच्यावरती जरी तुम्ही ते टाकलं तरी चालू शकेल. दुसरं म्हणजे समोर एक सेल्फी पॉईंट केला आहे तरुण मुलांसाठी आणि आपल्या सगळ्यांसाठीच. आपण मीडियाच्या युगामध्ये चालतो, त्यामुळे आपण तिथं जाऊन आपला फोटो काढावा. त्याच्यावरती जे वाक्य आहे की I love Gandhi, ते खूप महत्वाचं आहे असं मला वाटतं की गांधीवरती मी प्रेम करतो.
त्याच्याबरोबर सुद्धा एक टास्क मी तुम्हाला सांगतो की तुम्ही त्याचा फोटो काढा आणि व्हाय I love Gandhi, मी गांधीवर का प्रेम करतो याच्याबद्दल 2-4 वाक्य जर तुम्हाला देता आली तर ती आपल्या ग्रुपवरती फोटो सकट आणि नावासकट तुम्ही टाका. ते आपल्या फेसबुकवरती आणि इतर ठिकाणी आपण प्रसिद्ध करू. तुमच्या जे अकाउंट्स असतील फेसबुकचे आणि याचे त्याच्यावरती तुम्ही टाका, आम्हाला टॅग करा, म्हणजे आपण ते गांधींचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि गांधी विचारांची लोक सुद्धा अजून जिवंत आहेत हे लोकांना सांगण्यासाठी हा प्रयत्न आपण करू असं मला वाटतं. या निमित्ताने सगळे जे इथे वक्ते इथे आलेले आहेत ते अत्यंत प्रेमाने संस्थेच्या आले, त्यांना आम्ही विनंती केल्याबरोबर कोणताही आढावा न घेता त्यांनी लगेच त्यांनी मान्य केलं. विशेषतः प्रकाश_पवार सर आता ज्यांचं व्याख्यान आपण ऐकणार आहोत, त्यांना अगदी शेवटच्या वेळेला आम्ही त्यांना सांगितले की सर तुम्ही यायला पाहिजे, तर ते म्हणाले की मी जरुरी आहे आणि अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती ते आपल्याशी संवाद साधणार आहेत. तर या सगळ्याच वक्त्यांचे मी आभार मानतो. तुमचा जास्त वेळ न घेता आताचं हे सेशन संपलं असं जाहीर करतो. आम्ही समोर जाऊन ऐकायला बसतो आणि पुढच्या सेशनला आपण लगेच सुरुवात करूया. धन्यवाद.